पवारसाहेब येणार म्हणजे सभेला गर्दी होणारच, त्यामध्ये काय आहेच म्हणजे. आणि गर्दी होती, त्याबद्दल काय मी काय कधी नाकारत नाही, कारण मी काय भाईंसारखं म्हणत नाही माझ्या सभेला 2500च माणसं होती, हे भाईंचं वाक्य होतं, असं काय मी म्हणत नाही. सभेला गर्दी होती, मी काय फारसं बघितली नाही, पण सभेला गर्दी होती.
माजी आमदार.
गोष्ट म्हणजे पहिली गोष्ट, हे जे काय भाई बोलले ते बालिशपणाच्या वरचं लक्षण आहे, कारण मी कधी कुठेही स्थानिक आणि हे असं माझ्या आयुष्यात मी कुठं बोललेलोच नाही. त्यांनी जर एखाद्या ठिकाणी दाखवावं तर आत्ता राजीनामा देऊन घरी बसायची माझी तयारी आहे. काही बोलायचं जीभ आहे म्हणून काही बोलून चालत नाही. पहिली गोष्ट, आमच्या आजोबाचे वडील कधी आले असतील पुरुष गावी, त्याच्यानंतर आजोबा झाले, त्याच्यानंतर स्वतः निकम साहेब पुरुषला आले, मी सावर्ड्यात जन्मलो. हा कुठं जन्मणं हे काय तुमच्या आणि माझ्या हातात नाही, तुमचं कार्य काय, तुमचं कर्तृत्व काय ह्याच्यावर असतं. त्यामुळे भाई जे बोललेत ते खरोखर भाईनी तरी किमान असं बोलायला नको होतं. भाईंबद्दल प्रचंड आदर बाळगणारा मी आहे, आज आहे आणि उद्याही बाळगणार आहे. त्यांनी काय वाटेल ते बोलू दे मला, कारण त्यांना काही गोष्टी बोलल्यानंतर असतील त्यांच्यासमोरचे काही त्याच्यातून फायदे असतील, तो त्यांचा विषय. पण मी तुम्हाला सांगतो, स्थानिक आणि वेगळं असं माझ्या कुठेही बोलण्यात कधी आलं असेल, कोण आता बोलला असेल बाहेरचा, त्याला मी काय कारण जबाबदार आहे. त्यामुळे चुकीचं भाई आज बोलले. एक दुसरं जे बोलले, 2 लाख कलमं बारामतीत पवार साहेबांनी घेतली, एक जरी माझं कलम बारामतीत विकलेली पावती दाखवावी, मी तुम्हाला माझं तिथंच सांगेन. पवार साहेबांनी नर्सरीवाल्यांना जिल्ह्यातल्या मदत काय केली की जिल्ह्यातली कलमं ज्यावेळी जात नव्हती तेव्हा निकम साहेब आणि केळकर साहेब ह्यांनी जिल्ह्याचा प्रश्न सोडून ती कलमं शासकीय नर्सरीच्या बरोबरीने खाजगी नर्सरीतून घेण्याचा निर्णय आदरणीय पवार साहेबांनी केला. त्यावेळी मी तुम्हाला कदाचित माहीत नसेल, 1000 कलमं बसल्या जागेला बांधणारा माणूस आहे. कलमं बांधणं, अंडी काढणं, दूध काढणं हे सगळं केलेला शेतकरी आहे पक्का. त्यामुळे कलमं कशी बांधतात, 2 लाख जर कलमं मी बांधली असती तेव्हाच बंगले बांधले असते. 10,000 माझी कलमं वर्षाला मी विकायचो जेमतेम, आणि ती इथल्या इथं विकायची. आम्हाला कधी माझं एकही कलम बारामतीत कधी गेलेलं नाही. माझ्या संस्थेला पवार साहेबांनी मदत केली नाही असं कोण म्हणत असेल तर ते धांदात खोटं आहे. आम्ही नेहमीच सांगतो, मी माझ्या कॉलेजला 4 नावं दिले, ती त्यांनी कुठंतरी मोरल सपोर्ट असेल, कारण त्यांनाही माहीत नाही मी नावं दिलेली. आपण ती मोरल सपोर्ट, निकम साहेबांवर असलेलं प्रेम, आमच्या कुटुंबावर असलेल्या प्रेमापोटीच केलेलं आहे. त्यामुळे त्यांची संस्थेला मदत झाली नाही असं मी कुठं बोललो असेल तर तसं एखादं वाक्य त्यांनी मला दाखवावं. आजही आमच्या अहवालात पवार साहेबांचंच नाव असतं. फक्त आता राजकीय भूमिका वेगवेगळी आहे, त्यामुळे आम्ही पवार साहेबांचं नाव घेऊन उगाच सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्नात नसतो, एवढी माझी ठाम भूमिका. विक्रांत जाधव हे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. अध्यक्ष असताना महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्यामध्ये दादा अर्थमंत्री होते. दादानी विक्रांत जाधवला त्यांनी जसं प्लॅन केला तो प्लॅन अगदी साधा होता. मग विक्रांत जाधवनी त्यात चांगलं लक्ष दिलं. एक अद्ययावत चांगल्या पद्धतीचा, मला आता अंदाज नक्की नाही, पण 60-62 कोटीचा प्लॅन स्वतः विक्रांत जाधवनी केला. दादा असतील, त्यावेळचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब असतील, यांना भेटले, त्यांना त्यांनी मंजुरी स्वतःच्या कर्तृत्वावर मिळवली. आता त्यांना दादानी मदत केली असेल, त्यांच्या घरासमोर दादा येत असतील, तर ते एक गुच्छ द्यायला आले, एवढाच त्यातला भाग आहे. बाकी त्यात काय चर्चा करण्यासारखा भागच नाही. आम्ही गद्दारी केली ना, 99ला गद्दारी केली. काँग्रेस पक्ष आम्ही सोडला निकम साहेबांनी, त्या काँग्रेसनी 2 वेळा खासदारकी दिली. पवार साहेबांवर निष्ठेपोटी निकम साहेब गेले, मग 99ची गद्दारी नाही. निकम साहेबांना काँग्रेसनी पण 2 वेळा खासदारकी केली, मग तेव्हा गद्दारी नसेल, मग आत्ता कशी आली? हा एक कॉमन माझा प्रश्न की त्या कोण, म्हणजे आमचं आजही म्हणणं आहे, आम्ही काँग्रेस सोडली नसती तर आम्ही आज चांगलेच असतो. काँग्रेसचं आमचा शेवटी मूळ आहे.
तुम्ही वैयक्तिक स्वार्थासाठी तिकडे गेलात असं ते म्हणाले. वैयक्तिक स्वार्थ, बाकी काय नव्हतं, विकास काम वगैरे नाही.
हे बघा, भाई काय बोलले मला माहीत नाही, भाई काय बोलले मी ऐकलंही नाही. तुम्ही आता म्हणता त्याच्यावरनं बोलता. मी आदरणीय अजितदादांच्या शब्दाला मान देण्यासाठी त्यांना शब्द दिल्यामुळे मलाही कळतं परिस्थिती कशी असते, ही असती तर काय झालं असतं, किती सोपं होतं मलाही कळतं. एवढा कमी राजकारणात अज्ञानी नाही, परंतु दादांना एकदा शब्द दिला, मी शब्दाला जागणार आहे. मी मागच्या वेळी पवार साहेबांना शब्द दिला, दुसऱ्या मिनिटाला मी पवार साहेबांकडे गेलो. दादांनी त्यांच्या लिस्टमध्ये माझं नाव होतं, पण मी दादांना सांगितलं मी पवार साहेबांकडे जाणार, नमस्कार करणार आणि मी दादांकडे जाऊ काय विचारणार तर तुमच्याकडे येणार. तेव्हा ते बोलले तुझा नंबर कट, तू ना माझ्याकडे येणार नाहीस.